नमस्कार मंडळी, मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे आपले मल्टीप्लायरचे शेतकरी यांच्या शेतामध्ये. सर्वप्रथम आपण शेतकरीचा परिचय करून घेऊ. एकदा तुमचं पूर्ण नाव सांगा
प्रमोद प्रभाकर कणकर,
आणि पूर्ण पत्ता सांगा.
मुक्काम वरखेड, पोस्ट मंगरुळ वगैरे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
तर मंडळी बघू शकता, अशा पद्धतीनं आज रोजी हळदीची परिस्थिती आहे. तर हा छोटासा व्हिडिओ शूट करण्यासाठी आपण शेतामध्ये आलेलो आहे. तर या हळदीला मल्टीप्लायर आपण एक फवारणी केली होती,
एक फवारणी आणि 2 किलो ड्रिचिंग केलं होतं.
ड्रिचिंग केलं होतं. तर ड्रिचिंग करायच्या अगोदर काय परिस्थिती होती हळदीची?
छोटी छोटी होती ती, आता चांगली मोठी झाली. पहिले लहान लहान होती.
तर लहान लहान होती आणि काही ठिकाणी एकदम वाढ होत नव्हती.
हां, ती म्हणजे उशिरा पेरलेली होती.
हां,
त्याला ज्यावेळेस ड्रिचिंग केली याची मल्टीप्लायरची, त्यावेळेस ती जवळपास 3 ते 3 फुटापर्यंत गेली.
बरोबर. तर बघू शकता मंडळी, याच्यामध्ये यांनी थोडेफार मिरची पण लावलेली आहे आणि खाली सोयाबीन पण पेरलेली आहे. सोयाबीन पेरेल असल्यामुळे यांना हळदीची मशागत अजिबात करता आली नाही. सोयाबीन असल्यामुळे मशागत करता नाही आली, जे टिलर वगैरे मारायचे ते मारणं झाले नाही. तरी पण अशा पद्धतीची सोयाबीन आहे. पूर्ण क्षेत्रामध्ये आपण हा व्हिडिओ या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मल्टीप्लायर कमी खर्चामध्ये जबरदस्त रिझल्ट शेतकऱ्यासाठी येत आहे, हे आपल्याला परत परत दिसून येत आहे. त्यासाठी आपण हा छोटासा व्हिडिओ काढत आहे. म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा मल्टीप्लायरचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.